Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील, 7057052020. धन्यवाद.
आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये भव्य विज्ञान प्रदर्शन, विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला उत्स्फूर्त प्रतिसाद. इचलकरंजीच्या आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूल येथे भव्य विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या उपस्थितीत विज्ञानाच्या चमत्कारांनी नटलेला हा सोहळा ज्ञानाची पर्वणी ठरला. कार्यक्रमाची सुरुवात विज्ञान गीताने झाली. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर CV Raman यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विज्ञान क्षेत्रातील महान कार्याला वंदन केले. विशेष आकर्षण म्हणून विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वैज्ञानिक उपकरणांचे उद्घाटन पक्ष्यांना दाणापाणी देऊन करण्यात आले, जे एक अनोखे व पर्यावरणपूरक प्रतीक ठरले. विद्यार्थ्यांचा सृजनशील व प्रयोगशील सहभाग. इयत्ता तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या 98 वैज्ञानिक उपकरणे आणि प्रयोगांनी प्रदर्शन खुलवले होते. विविध संकल्पना, शोध प्रवृत्ती आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर यामुळे प्रदर्शन उल्लेखनीय ठरले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे संपर्क प्रमुख श्री इरफान अन्सारी उपस्थित होते. त्यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. गुरुजनांचे मार्गदर्शन आणि सन्मानाचा क्षण. संस्थेचे विश्वस्त श्री गोवर्धनजी बोहरा साहेब यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान दिनाच्या शुभेच्छा देताना सांगितले की, विज्ञान हा मानवाचा श्वास आहे. त्याच्या मदतीनेच मानवाची प्रगती शक्य आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष श्री रमेश मर्दासाहेब यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञान प्रकल्पांची पाहणी करून त्यांचे कौतुक केले आणि चिरंजीव रियांश पटनावर याच्या प्रयोगाला 500 रुपयांचे विशेष पारितोषिक जाहीर केले. या विज्ञान प्रदर्शनाचे प्रभावी संयोजन मुख्याध्यापिका सौ गीता कोचरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विज्ञान शिक्षक श्री पंढरीनाथ माळकरी, सौ पाटील मॅडम, सौ सुजाता वडर मॅडम यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
कार्यक्रमाचे स्वागत रामभाऊ जगताप हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री अशोक शिंदे सर यांनी केले, तर पाहुण्यांची ओळख नाकोडा हिंदी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री विह सपाटे सर यांनी करून दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षिका सौ शैनाज मोमीन मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचलन सौ सुजाता वडर मॅडम यांनी केले, तर आभार गीता साळुंखे तोडकर मॅडम यांनी मानले. या प्रदर्शनात सहभागी प्रत्येक वर्गातून तीन उत्कृष्ट प्रयोगांची निवड करण्यात आली. विविध विज्ञान संकल्पना प्रभावी पद्धतीने सादर करून विद्यार्थ्यांनी कल्पनाशक्ती आणि प्रयोगशीलता यांचा सुरेख संगम घडवला. या विज्ञान प्रदर्शनाने विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती विकसित करण्यास मोठी प्रेरणा दिली आणि प्रयोगशील मनांना नव्या उंचीवर नेले.